मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलचे आरोग्य सेवेचं मिशन पुन्हा सुरू झालंय. विल्यम वॉनलेस हॉस्पिटलच्या 132व्या वर्धापन दिनापासून हॉस्पिटलमधील आंतररुग्ण अर्थात IPD पूर्ववत सुरू करण्यात आली आहे. OPD बरोबरच आता IPDमध्ये सुद्धा रुग्ण दाखल होत असून त्यांच्यावर उपचार निदान केले जात आहेत. वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा सुरू करण्यात आले असून रुग्ण या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येत आहेत. तज्ज्ञ डॉक्टर आणि नर्सिंग स्टाफ या ठिकाणी असून रुग्णांची योग्य सेवा उत्तम प्रकारे केली जात आहे, अशी माहिती NEHTDCचे नानासाहेब वाघमारे यांनी दिली आहे. यावेळी हॉस्पिटलच्या director doctor Prabha Qureshi, doctor More sir, doctor Saba madam, union leader Satish Vaydande, doctor Ivor Dillon, pastor Shashi Kamble, Sudhir Ware, Raju Londe, David Sarwade, Vinod Pandhare, Mohammed Shaikh यांच्यासहित कर्मचारी उपस्थित होते. मात्र गेली 4 वर्ष विविध कारणामुळे मिरजेतील ऐतिहासिक असं वॉनलेस हॉस्पिटल बंद होते. हॉस्पिटल बंद पडल्यामुळे कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आली होती आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो रुग्णांना याचा फटका बसला होता. मात्र Republican party of India Athawale पक्षाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे आणि RPI पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे आणि रुग्णालयाच्या संचालिका प्रभा कुरेशी यांच्या पुढाकारानं मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल हे 1 मे 2025 पासून पूर्ववत सुरू करण्यात आलं आहे. सध्या OPD सुरू केली होती, तर 4 जुलैपासून IPL विभाग सुरू करण्यात आला. टप्प्याटप्प्यानं सर्व विभाग सुरू केले जात आहेत.
1 मेपासून वॉनलेस हॉस्पिटल हे पूर्णपणे पूर्ववत चालू केलेलं आहे. OPD आत्तापर्यंत चालू झालेली होती, परंतु 4 तारखेपासून वॉनलेस हॉस्पिटलचं जे वर्धापन दिन होता, त्या वर्धापन दिनाच्या दिवशी आम्ही IPDचंही या ठिकाणी चालू करण्याचं पूर्णपणे हेतू साध्य केलेला आहे. कारण IPD आता चांगल्या पद्धतीने चालू आहेत. या ठिकाणी आता आमचे MS More sir surgeon आहेत, साबा मॅडम आहेत, आणखीन असे अनेक डॉक्टर आहेत, तज्ज्ञ डॉक्टर या वॉनलेस हॉस्पिटलला लाभलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं योग्य असं मार्गदर्शन आणि योग्य असा इलाज या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये चालू आहे. आता 4 पेशंट या ठिकाणी ॲडमिट केलेले आहेत. रोजचे 4-5 4-5 पेशंट इंडोर होत आहेत आणि OPDही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी निर्माण झालेले आहे. असे अनेक डॉक्टर्स या ठिकाणी, डॉक्टर धनवडे असतील, डॉक्टर सकटे असतील, आणखी डॉक्टर खाडे असतील, रजपूत मॅडम असेल गायनेकच्या, आणखीन अनेक डॉक्टर्स या ठिकाणी आता आमच्याकडे उपलब्ध झालेले आहेत. डॉक्टर कोले आहेत, डॉक्टर वाले आहेत न त्या अशा अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून हे वॉनलेस हॉस्पिटल इथल्या रुग्णांना, गरजू लोकांना या ठिकाणी योग्य उपचार देण्यासाठी, योग्य नियोजन करण्यासाठी, योग्य दरामध्ये या ठिकाणी, योग्य सवलतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला वॉनलेस हॉस्पिटलमध्ये या उपचाराची सुविधा, सोय उपलब्ध केलेली आहे.